चनाप्पा चन पाटील, अगं बाई चनाप्पा चन पाटील, कुंभारानं केलेली घागर, कुंभारानं केलेली घागर, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग. मारुतीच्या देवळात, अगं बाई मारुतीच्या देवळात, तिथे एक म्हातारा बसलाय ग, तिथे एक म्हातारा बसलाय ग. असं चला हळूच बघतय ग बाई ग, गालात असतय ग. चन्नाप्पा चन पाटील, अगं बाई चन्नाप्पा चन पाटील, कुंभारानं केलेली घागर, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग. रंकाळ्याच्या तळ्याला कशी मी पाण्याला जाऊ ग, कशी मी पाण्याला जाऊ ग. दगड लागल ग बाई माझी घागर फुटल ग. चन्नाप्पा चन पाटील, कुंभारानं केलेली घागर, शोभेला आणली ग बाई ग, शोभेला आणली ग. लिंबोनीच्या बागेत, अगं बाई लिंबोनीच्या बागेत, कशी मी वाकून चालू ग, कशी मी वाकून चालू ग. पदर अडकल ग बाई माझा शालू फाटेल ग.
चनाप्पा चन पाटील, अगं बाई चनाप्पा चन पाटील, कुंभारानं केलेली घागर शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग. तुम्हाला माहिती आहे?